पासवर्ड मग तो कशाचाही असोत, पासवर्ड विसरला तर काय होतं हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. सध्या असाच एक पासवर्ड अनलॉक करण्यासाठी एक्सपर्टची पळापळ सुरू आहे, कारण थोड्या थोडक्या नाही तर तब्बल एक हजार तीनशे पन्नास कोटींचा हा पासवर्ड आहे.
क्रिप्टोकरन्सी कंपनीच्या सीईओचा मृत्यू, तेराशे पन्नास कोटींचा पासवर्ड हरवला. पासवर्ड अनलॉक करण्यासाठी एक्सपर्ट्सची पळापळ. पासवर्ड असलेल्या व्यक्तीचं आकस्मिक निधन होतं, मग तो मिळवण्यासाठी सगळ्यांचाच आटापिटा सुरू होतो. टॉप सिक्युरिटी एक्सपर्ट्सही तो पासवर्ड तोडण्यात अपयशी ठरतात. तुम्हाला ही हॉलिवूड किंवा बॉलिवूड सिनेमाची स्टोरी वाटली असेल, मात्र ही रिअल स्टोरी आहे. हा आहे कॅनडाच्या क्रिप्टोकरन्सी कंपनीचा सीईओ गेराल्ड कोटेन. काही दिवसांपूर्वीच ते भारत दौऱ्यावर असताना त्यांचं आकस्मिक निधन झालं. कोटेनसोबत तेराशे पन्नास कोटींचा पासवर्डही गेला. विशेष म्हणजे कोटेनच्या पत्नीलाही हा पासवर्ड माहीत नाही. टॉप सिक्युरिटी एक्सपर्ट्सनाही कोटेनच्या एन्क्रिप्टेड अकाउंटला अनलॉक करता येत नाहीये. तेराशे पन्नास कोटी रुपयांची क्रिप्टोकरन्सी देखील यामध्ये बंद आहे. त्यामुळे आता लोकांचे कोट्यावधी रुपये बुडल्यात जमा आहेत. आहे की नाही एखाद्या चित्रपटासारखी स्टोरी? मात्र या रिअल स्टोरीनं अनेकांना घाम फोडलाय. Bureau report, Saam T V.